दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
कोकणात महायुतीचेच वर्चस्व, निरंजन डावखरे प्रचंड मतांनी विजयी. लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ पदवीधर मतदारसंघात महायुतीचाच बोलबाला दिसून आला. महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांचा दणदणीत पराभव केला. या विजयामुळे कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीची हॅट्रिक झाली आहे. तर कोकणमध्ये महायुतीचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले. महायुतीच्या नेत्यांनी सुरुवातीपासूनच ही निवडणूक एकतर्फी विजय मिळवून देणारी असल्याचे स्पष्ट केले होते. महायुतीच्या या विजयामुळे महाविकास आघाडीला कोकणात जबरदस्त धक्का बसलाय. कोकणात महायुतीच्या उमेदवारांची पसंती महाविकास आघाडीला पिछाडीवर नेत असल्याचे चिन्ह आहे. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात निरंजन वसंत डावखरे 1,00,719 मते मिळवून विजयी झाले आहेत. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीची मतमोजणी आज नेरूळ येथील आगरी कोळी संस्कृती भवन येथे शांततेत पार पडली. मतमोजणीसाठी एकूण 42 टेबल ठेवण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण 1,43,297 मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी 1,32,071 मते वैध ठरली तर 11,226 मते अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी 66,036 इतक्या मतांचा कोटा ठेवण्यात आला.
पहिल्या पसंतीची 1,00,719 मते मिळवून जिंकून येण्यासाठी कोटा पूर्ण केलेले उमेदवार निरंजन वसंत डावखरे हे कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातून निवडून आले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त पी. वेलरासू यांनी जाहीर केले. No.1 Nirdhar news, Sindhudurg.